शिरपूर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. मतदान सुरळीतपणे पूर्ण झालेलं आहे. अ, मतमोजणीच्या अनुषंगाने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. अ, मतदारसंघामध्ये एकूण चौदा टेबलवरती ई व्ही एमची मतमोजणी होणार आहे आणि सहा टेबलवरती पोस्टलचं मतदान होणार आहे. जे ई व्ही एमचं टेबल आहे, त्या टेबलवरती एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक आणि एक मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे. त्याचबरोबर पोस्टलच्या टेबलवरती एक मतमोजणी पर्यवेक्षक, दोन मतमोजणी सहाय्यक आणि त्यांच्याबरोबर एक मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे. अ, एकूण चोवीस फेऱ्यांमध्ये अ, शिरपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी पूर्ण होणार आहे. अ, प्रत्येक फेरीमध्ये चौदा मतदान केंद्राची मतमोजणी होईल आणि त्यानुसार चोवीस फेऱ्यानंतर अंतिमतः निकाल हाती येणार आहे. अ, शिरपूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीच्या बाबतची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. यास यासाठी सुमारे दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे आणि जे काही प्रत्येक टेबल आहे, प्रत्येक टेबलवरती मायक्रो ऑब्झर्वर यांची सुद्धा नेमणूक करण्यात आलेली आहे.